सन अठराशे अठरामध्ये पेशवाई संपुष्टात आली. त्यावेळचा समाज भोळ्या आणि वेडगळ धर्मसमजुतींनी, स्वार्थबुद्धीने आणि जातीपातीच्या भ्रामक कल्पनांनी ग्रासलेला होता. गंगाधर गाडगिळांनी नानांबद्दल लिहिलं आहे, या समाजाची नव्यानं उभारणी करायची आहे याचं नानांना जितकं भान होतं, काय करायला हवं याची जितकी समज होती आणि हे कार्य करण्यासाठी लागणारी आस्था, आत्मविश्वास, कर्तृत्व, धैर्य जितकं त्यांच्या अंगी होतं तितकं क्वचितच इतरांच्या अंगी होतं. शिक्षण हा नव्या समाजरचनेचा पाया व्हायला हवा. इंग्रजांची ताकद त्यांच्या ज्ञानात आहे हे नानांनी ओळखलं होतं. जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेट मुरकुटे यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी एका कोट्याधीश व्यापारी कुटुंबात झाला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड हे त्यांचे मूळ गाव होते, पण नानांची कर्मभूमी मुंबईच होती. तत्कालीन ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या शाळातून मुले धर्मांतरास प्रवृत्त होतील या भीतीने त्यांच्या वडिलांनी त्यांना संस्कृत, मराठी, इंग्रजी अशा विषयांचे खास शिक्षक नेमून शिक्षण दिले. नाना बुद्धिमान असल्यामुळे लहान वयातच त्यांना इंग्रजांचा अंतस्थ हेतू, त्यांची व्यापारविषयक धोरणे, राजकारण, भारतीय समाजाचे गुणदोष आणि त्यावरचा उपाय यांचे ज्ञान झाले. सर्वसामान्य जनता अडाणी आणि अक्षरशत्रू होती. समाज ज्ञानी झाल्यावर त्याला नवी दृष्टी लाभेल आणि परकीय राज्यकर्त्यांची खरी ओळख होऊन तो स्वत्वासाठी खडबडून जागा होईल, त्यामुळे सार्वत्रिक शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे हे त्यांनी ओळखले आणि त्यासाठी प्रयत्न करायचे ठरविले. ते श्रीमंत व्यापारी तर होतेच, पण त्यांना समाजहिताची कळकळ होती. आपल्या संपत्तीचा विनियोग समाजाच्या भल्यासाठी करण्यात ते नेहमीच आघाडीवर असत. एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून समाजात त्यांना मान होता.
मराठी, संस्कृत आणि इंग्रजी विषयात त्यांनी जे प्रावीण्य मिळविले होते त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची राज्यकर्त्यांवर छाप पडत असे. कोणताही सामाजिक उपक्रम सुरू करताना त्यांना विश्वासात घेणे राज्यकर्त्यांना आवश्यक वाटत असे. ते म्हणजे जणू इंग्रजांच्या दरबारातील हिंदी लोकांचे वकील बनले होते. परकीय राज्यकर्त्यांपुढे कोणत्याही प्रकारची लाचारी न पत्करता आणि भारतीय लोकांच्या हिताला बाधा येणार नाही अशा प्रकारे त्यांनी प्रतिष्ठेने बरीच दुर्लभ कामे केली. पेशवाईच्या अस्तानंतर मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी नानांच्या सल्ल्याप्रमाणे शिक्षण प्रसाराचे कार्य हाती घेतले. त्यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या सहाय्याने हे काम सुरू केले, पण त्यात प्रगती होईना, कारण लोकांचा मिशनऱ्यांवर विश्वास नव्हता. धर्मांतराच्या भीतीने लोक मुलांना शाळेत पाठवीत नसत. नानांनी पुढाकार घेऊन अठराशे बावीसमध्ये the Bombay Native School Book and School Society ही संस्था स्थापन करून लोकांना विश्वास दिला. घरोघरी फिरून पालकांचे गैरसमज दूर केले. संस्थेला स्थैर्य येण्याकरिता स्वतःचा बराच पैसा खर्च केला. जून अठराशे तेवीसमध्ये सतीची चाल बंद करण्याकरिता ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज करण्यात आला होता. त्या अर्जावर हिंदी लोकांच्या वतीने राजाराम मोहन राय आणि JagannathShankarshet या दोघांच्या सह्या होत्या. नाना त्यावेळी मुंबई इलाख्यातील एक सुशिक्षित, वजनदार आणि प्रतिष्ठित व्यक्ती होती. डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये या संबंधातला कायदा पास झाला तेव्हा त्यासाठी पाठिंबा देणाऱ्यात बंगालचेच राजाराम मोहन राय असतानाही तेथे असंतोष निर्माण झाला होता. पण मुंबई आणि महाराष्ट्रात शांतता राखण्यात नानांचा मोठा वाटा होता. त्यांनी ठिकठिकाणी सभा घेऊन या दुष्ट रूढीविरुद्ध जनमत तयार केले आणि शांतता राखण्याच्या कामी लॉर्ड विल्यम बेंटिंक आणि मुंबईचे गव्हर्नर सर जॉन माल्कम यांना मदत केली. बरेच इतिहासकार या संबंधात सत्यापलापाने केवळ राजाराम मोहन राय यांचाच उल्लेख करतात. आपली भारतातील कारकीर्द संपवून अठराशे सत्तावीसमध्ये एल्फिन्स्टन जेव्हा इंग्लंडमध्ये जायला निघाले तेव्हा त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्याचे स्मारक करण्याकरिता नानांनी पुढाकार घेऊन एक सभा बोलावली आणि त्यातूनच पुढे एल्फिन्स्टन हायस्कूल आणि एल्फिन्स्टन कॉलेजचा जन्म झाला.
या संस्थांमधून शिक्षण घेऊन पुढे दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे, न्यायमूर्ती तेलंग, सर चंदावरकर, डॉक्टर रा गो भांडारकर, सर फिरोजशाह मेहता यासारखी तेजस्वी व्यक्तिमत्वे तयार झाली. सन अठराशे पंचेचाळीसमध्ये दादाभाई नौरोजी, नारायण दीनानाथजी, भाऊदाजी लाड, विश्वनाथ नारायण मंडलिक, भगवानदास पुरुषोत्तम अशा सुशिक्षित, उत्साही आणि होतकरू मंडळींनी स्थापन केलेल्या Students Literary and Scientific Society या संस्थेच्या उत्कर्षाकरिता नानांनी सर्वतोपरी सहाय्य केले. पुढे नंतर त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये या संस्थेच्याच विद्यमाने हिंदी मुलींची शाळा काढली आणि खऱ्या अर्थाने हीच मुलींची पहिली शाळा. ती विशिष्ट जातीसाठी नसून सर्वांसाठी होती. त्या काळी अशी शाळा काढल्याबद्दल नानांना समाजाचा रोष पत्करावा लागला, पण त्यांनी माघार घेतली नाही. इंग्रजांच्या बरोबरीने भारतीयांची जस्टिस ऑफ पीस किंवा जी पी पदासाठी नेमणूक व्हावी म्हणून त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटला अर्ज विनंत्या करून चिवटपणे जवळजवळ आठ वर्षे लढा दिला आणि त्यात ते यशस्वी झाले. सन अठराशे चौतीसमध्ये प्रथमच भारतीय व्यक्तींना जे पी म्हणून नेमण्यात आले आणि न्यायदानाच्या पद्धतीत इंग्रजांच्या बरोबरीचे स्थान मिळाले. कितीही बुद्धिमान भारतीय असला तरी प्रशासनातील वरिष्ठ जागा केवळ ब्रिटिशांनाच दिल्या जात असत. नवशिक्षित हुशार तरुणांना हे अन्यायकारक वाटत असे. या तसेच इतरही अन्यायकारक गोष्टींना वाचा फोडण्यासाठी नानांच्या अध्यक्षतेखाली बॉम्बे असोसिएशन नावाची संस्था अठराशे बावन्नमध्ये स्थापन करण्यात आली. याच संस्थेला पुढे बॅरिस्टर फिरोजशाह मेहता, मंडलिक इत्यादींनी चालना देऊन तिचे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये रूपांतर केले. पुढे अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या इंडियन नॅशनल काँग्रेसचीही सुरुवात होती. नानांच्या दूरदृष्टीचे आणि द्रष्टेपणाचे हे एक उदाहरण आहे. त्यांनी Agro Horticultural Society of Western India आणि जिओग्राफिकल सोसायटी अशा दोन महत्त्वाच्या संस्थांच्या स्थापनेत पुढाकार घेऊन त्यांना अर्थसहाय्य देऊन त्यांच्या विकासात लक्ष घातले. आपल्या नियोजित कार्यासाठी संस्थेने एक उद्यान निर्माण केले होते. तेथे सर्व प्रकारचे प्रयोग केले जात. त्याच उद्यानातून पुढे राणीची बाग म्हणजेच आत्ताचे वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान तयार झाले.
सन अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबईत धावलेल्या पहिल्या रेल्वेच्या स्थापनेत नानांनी पुढाकार घेतला होता. Bombay Steam Navigation Company, Bank of Western India, पहिली सूतगिरणी Great Eastern Spinning and Weaving इत्यादींच्या स्थापनेत नाना प्रमुख प्रवर्तक होते. सर जमशेदजी जीजीभाई हे परोपकारी पारशी गृहस्थ नानांचे स्नेही होते. त्यांनी अनेक लोकोपयोगी कार्यास सहाय्य केले होते. ते वृद्ध होत चालल्याने त्यांचे यथायोग्य स्मारक करण्याचा विचार सुरू झाला. जीजीभाईंनी म्हणजेच जे जे यांनी त्यासाठी एक लक्ष रुपये देणगी दिली. ते स्मारक कला महाविद्यालय स्वरूपाचे असावे अशी योजना नाना आणि इतर काही पुढाऱ्यांनी तयार करून सरकारी मान्यतेसाठी पाठविली. सरकारने ती मान्य करून नंतर अठराशे सत्तावन्नमध्ये Sir J J School of Arts हे विद्यालय सुरू करण्यात आले. एल्फिन्स्टन हायस्कूल व college, Grant Medical College, Law College, J J School of Art व मुंबई विद्यापीठ यांच्या उभारणीत नानांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. सर्वांना शिक्षण मिळाले पाहिजे अशी त्यांची धारणा होती. शिक्षणापासून वंचित झालेल्यांना ते मिळावं म्हणून त्यांनी सतत प्रयत्न केले. दिनांक एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी नानांचे निधन झाले. नाना हे विवेकी आणि कृतिशील लोकनेते होते. त्यांनी जे पी झाल्यावर नागरी कारभारात सक्रिय लक्ष घातले. जनतेसाठी कल्याणकारी कामांचा पाठपुरावा केला. लोकहिताच्या कोणत्याही योजनेसाठी कधीही पैसा कमी पडू दिला नाही. सामान्य लोकांसाठी त्यांनी आरोग्य केंद्रे स्थापन केली, सार्वजनिक विहिरी खोदल्या, पाण्याचा नियमित पुरवठा व्हावा म्हणून विहार तलावाची निर्मिती केली, रस्त्यावरील दिव्यांसाठी गॅस कंपनी स्थापन केली. त्यांच्या सार्वजनिक कार्याचा विस्तार फार मोठा आहे. व्यापारातून कमावलेला पैसा इतक्या मोठ्या प्रमाणावर समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी खर्च करणारा दुसरा कोणी नानांच्या पूर्वीही आणि नंतरही झाला नाही. ते मुंबईचे आद्य शिल्पकार होते. आचार्य अत्रे यांनी त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हटले आहे, ते पूर्णपणे योग्यच आहे.
दुर्दैवाने या थोर राष्ट्रपुरुषाच्या कार्याला शोभेल असं त्यांचं स्मारक होऊ शकलं नाही, हे आपल्या बौद्धिक आणि सांस्कृतिक जीवनातलं दारिद्र्य आहे. स्मारक म्हणजे केवळ एका इमारतीतील संग्रहालयच नव्हे, तर अल्पस्मृती असलेल्या समाजाला सदैव आठवण करून देण्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपात आठवणी जपून त्यांची जाणीव करून देणं, जसं की शाळा महाविद्यालयातून किंवा सार्वजनिक ठिकाणी त्यांच्यावर तयार केलेले सर्वांग सुंदर माहितीपट दाखवणं, शाळा महाविद्यालयातून लेखन आणि वक्तृत्व स्पर्धा, सार्वजनिक ठिकाणी ठळकपणे डोळ्यात भरणारे कायमस्वरूपी फलक, विद्यापीठातून आर्थिकदृष्ट्या आकर्षक अध्यासने तयार करणे, शिष्यवृत्त्यांची निर्मिती करणे इत्यादी.
TetheKarMazeJulti, TetheKarMazeJulti.